मांगुरात जपली सामाजिक बांधिलकी, स्वप्निल माने यांच्या वाढदिवसानिमित्त राबवले अनेक सामाजिक उपक्रम. मांगूर येथील छावा संघटनेचे आणि स्वप्निल माने युवा शक्तीचे अध्यक्ष युवा नेते स्वप्निल माने सरकार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपण, सरकारी दवाखान्यातील रुग्णांना फळ वाटप व गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. मांगूर येथील सरकारी प्राथमिक शाळेत स्वप्निल माने व ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्रात माने व युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, वैद्य अधिकारी निवेदिता कांपोक शेट्टी यांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप व वृक्षारोपण करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक अशोक थोरबोले यांनी केले. विशाल सुतार यांनी मनोगत केले. या कार्यक्रमात केदारराव माने, ग्रामपंचायत सदस्य भरत पाटील, मिथुन कुऱ्हाडे, सूरज भोसले, साताप्पा टोपे, शिवाजी प्रताप, विठ्ठल बिळगे, स्वरूप माने, तुषार माने, राहुल प्रताप, बाबूराव आवटे, अण्णाप्पा शेडशाळे, बाबासो नेजे, राजू घोटके, अक्षय अंबकझरे, शिवाजी टोपे, सुनील जाधव, शशिकांत धनवडे, लखन प्रताप, बबन पाटील, रवी जाधव, रावसाहेब खोत यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.